करवीर निवासिनी महालक्ष्मी म्हणजे दक्षिण काशी आणि साडेतीन शक्तीपीठांपैकी एक करवीर निवासिनी महालक्ष्मीची नगर प्रदक्षिणाही त्यामुळे महत्वाची ठरते दरवर्षी ज्योतिबा यात्रेच्या दुसऱ्या दिवशी महालक्ष्मीच्या नगर प्रदक्षिणेचा प्रघात आहे पण यंदाचा हा रथोत्सव वेगळा ठरणार आहे कारण राजर्षी शाहूनी महालक्ष्मीला अर्पण केलेला पारंपारिक रथ आता चांदीने मरवला जातोवलेल्या सागवानी लाकडाचे रथ आजही सुस्थितीत आहेत हा रथ भावी कोडतात पण हा रथ लाकडी होता या रथाला चांदीनं मडवण्याचा संकल्प भाविकांनी सोडला त्यासाठी पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीनं पुढाकार घेतला आणि रथासाठी चांदीचा ओघ सुरू झाला आणि या रथाला काम शताक्षी ज्वेलर्सच्या संजय साडविलकर या तरुण कारागिराला मिळालं साडविलकर आपलं पूर्ण कसब आणि कौशल्य पानाला लावून रथासाठी आलेल्या चांदीचं खऱ्या अर्थानं सोनं करतायत गेल्या वर्षभरात रथासाठी तब्बल साडेचारशे किलो चांदी जमा झाली अजूनही चांदीचा होम सुरू असल्याचं ऍडव्होकेट घोरपडे सांगतात आणि जवळजवळ चार ते साडे किलो चांदी ही आम्हाला भक्तांनी देणगी दाखल दिली आणि तीस तारखेला निश्चितपणे देवीची जी उत्सवाची मूर्ती असते उत्सव मूर्ती असते ते नवीन चांदीच्या रथात बसेल असं मला आशा व्यक्त वाटते या चांदीतून रथासाठी विशेष कलाकुसर आकार घेऊ लागली आहे महालक्ष्मीच्या महात्म्यानुसार रथावर नवदुर्गा आणि सूर्य चंद्र कासव अशा अनेक गोष्टी कोरल्या गेल्या आहेत चांदीची कलाकुसर रथाला विशेष पद्धतीने मडवण्यात आली आहे ज्यामुळं रथ वैशिष्ट्यपूर्ण ठरणार आहे या रथावरील मूर्तींनाही स्वतःहून सोन्याचा मोलामा देण्याचा संकल्प संजय साळविलकर यांनी सोडला आहे बाबाईच्या मंदिरच्या आजूबाजूला असणाऱ्या सर्व देवदेवतांची जी मंदिर आहेत त्यामागं असणारं पौराणिक कारण लक्षात घेत घेऊन या रथाला त्याच पद्धतीनं त्याच दिशेनं त्या दिशे देवदेवतांच्या प्रतिमा कोरण्यात आलेली कोल्हापूर शहरामध्ये मा माझा जन्म झाला तर त्याच कोल्हापूर शहरातील आईचं हे रथाचं काम माझ्यावर सोपवण्यात आलं हा सर्वात मोठा मला मिळालेला विजय मी समजतोय आणि माझ्या सर्व इच्छा अपेक्षा यात पूर्ण झालेल्या आहेत आईचा हा मोठा मला आशीर्वाद मिळालेला आहे साळवीकर यांच्यासह वीस कारागीर गेले आठ दिवस अहोरात्र राबत आहेत हळूहळू हे काम आता कळसापर्यंत पोहोचेल आणि येणाऱ्या नगर प्रदक्षिणेत महालक्ष्मीचा हा रथ दिमाखानं सहभागी होईल जगनमाता महालक्ष्मी म्हणजे हो जगन भाविकांच्या अपरंपार श्रद्धेचा विषय आणि भाविकांच्या या श्रद्धेला या चांदीच्या रथामुळं आता अनोखी झळाळी मिळणार आहे कॅमेरामॅन सचिन सावंतसह निशिकांत तोडकर साम मराठी कोल्हापूर